वटसावित्री पौर्णिमेनिमित्त खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीला आंबा व पुरणपोळीचा भोग दाखवण्यात आला आहे. एकविरा देवीच्या गाभाऱ्यात आंबा आणि पुरणपोळीने करण्यात आलेली सजावट आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. सकाळपासूनच महिलांनी वटसावित्रीची पूजा उरकून एकविरा देवीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. 301 किलो आंबे आणि 101 पुरणपोळीचा भोग आई एकविरा देवीला दुपारी 12च्या आरतीनंतर दाखवण्यात आला. पुढे एकविरा देवीची पालखी मंदिर परिसरात काढण्यात आली. त्यानंतर 301 किलो आंबे आणि 101 किलो पुरणपोळीचा महाप्रसाद उपस्थित भाविकांना वाटण्यात आला. यावेळी महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
श्री एकविरा देवी व रेणुका माता मंदिर ट्रस्टच्या वतीने श्री एकविरा देवी मंदिरात आज वटपौर्णिमा निमित्ताने अनेक महिलांनी वटपौर्णिमा करून आई भगवतीचा आशीर्वाद घेतला आणि त्याचप्रमाणे आज आई भगवतीची दुपारी 12च्या आरतीनंतर आई भगवतीची पालखी काढण्यात आली. पालखी झाल्यानंतर आज वटपौर्णिमा निमित्ताने 301 किलो आंब्याचा आणि 101 पुरणपोळीचा भोग लावण्यात आला. तो असा आमरस भोग आणि त्याचप्रमाणे त्याच पोळींचा आणि त्याच आंब्यांचा आज आमरस आणि पुरणपोळीचा भंडारा का ठेवण्यात आलेला आहे आणि भंडाऱ्याचा लाभ सगळे भाविक घेत आहेत. आणि या वटपौर्णिमा निमित्ताने सगळ्या भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. देवीला ज्याप्रमाणे पिवळं फूल प्रिय आहे, तसं फळांचा राजा आंबा हा देखील आई भगवतीला प्रिय असल्या कारणाने आम्ही आज वटपौर्णिमा निमित्ताने आम्र शृंगार करण्यात आलेला आहे आणि आंब्याचा असा आरास तयार करून आई भगवतीला अर्पण करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.